मीरा रोडमधून एक धक्कादायक घटना समोर आली असून क्रिकेट खेळत असताना एका तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेने खळबळ उडाली. मीरा रोडच्या काश्मीरी परिसरात एका टर्फमध्ये बॉक्स क्रिकेट खेळत असताना हा तरुण अचानक खाली कोसळला आणि काही काळाच्या आतच त्याचा मृत्यू झाला. या तरुणाला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की एका कंपनीकडून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत हा तरुण सहभागी झाला होता. मीरा रोडच्या काश्मीरी परिसरात एका टर्फ बॉक्स क्रिकेट खेळत असताना हा तरुण अचानक खाली कोसळला आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. या तरुणाला हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. काशीगाव पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. दरम्यान ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून एका कंपनीकडून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या कंपनीचे कर्मचारी एकमेकांविरोधात क्रिकेट खेळत होते. त्यावेळी हा तरुण एक चेंडू जोरदार मारताना दिसत आहे. मात्र त्यानंतर तो जमिनीवर कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला.